नमस्कार, मी संजय वरकड. आपण सध्या पाहत आहात News Yatra. News यात्रामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत, अखेर आता निवडणूक आयोग मतदार याद्या दुरुस्तीच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतो या विषयावर. कारण सर्व विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला साकडं घातलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने आता एक नोव्हेंबरला मोर्चाची सुद्धा तयारी सुरू आलेली आहे. निवडणूक आयोगाने बोगस मतदार वगळण्यासाठी काय करता येईल यासाठी दहा दिवसांची वेळ द्या आणि दहा दिवसानंतर आम्ही आमचं म्हणणं काय आहे ते विरोधी पक्षांना कळवू असं सध्या सांगितलेलं आहे. त्या दहा दिवसांपैकी पाच दिवस जवळपास संपत आलेले असले तरीही निवडणूक आयोग आता सध्या कुठल्याही पद्धतीनं निवडणुका लांबणं लांबवण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आहे. त्यामुळं निवडणुका वेळेवर होतील का हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की एक नोव्हेंबरच्या मोर्चानंतर विरोधी पक्ष काय भूमिका घेतील आणि अभूतपूर्व अशी कोंडी निवडणूक आयोगाची करण्याचा मानस राज ठाकरे यांनी बोलून दाखवलेला आहे. आम्ही आमचा निर्णय काय करायचा आहे तो नव लवकरच कळवू असं जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी निवडणुकीवर बहिष्काराचं हत्यार विरोधी पक्ष व काढू शकतो का या बाबतीत आता चर्चा सुरू झालेली आहे. सगळ्यात याला महत्त्व याला याच्यामुळं आलेलं आहे की या सगळ्या निवडणूक आयोगावर आरोप होत असताना विरोधी पक्षांकडनं सत्ताधारी पक्षामधील तीन महत्त्वाच्या लोकांनीच निवडणूक आयोगाला धारेवर धरलेले आहे. त्यामध्ये गंगापूर विधान खुल रत्नपूर विधानसभा म निवडणुकीमध्ये उमेदवार असलेले आणि पदवीधर मतदाराचे आमदार असलेले पदवीधर मतदारसंघाचे सतीश चव्हाण यांनी आरोप केलेला आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये तेहतीस हजार मतदार हे दोन ठिकाणी त्यांची नाव नोंदणी झालेली आहे, त्यामुळं तेहतीस हजार मतदार हे बोगस आहे असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळं त्यांच्या आरोपाला आता खूप गंभीरपणे घ्यावं लागणार आहे निवडणूक आयोगाला. याशिवाय बुलढाण्याचे संजय गायकवाड आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंदा म्हात्रे यांनीसुद्धा निवडणूक आयोगाच्या या सगळ्या कारभारावर टीका केलेली आहे. त्यामुळं आता आपल्याच पक्षातून होणाऱ्या आणि आपल्या सत्तेतल्याच पक्षांकडनं होणाऱ्या टीकेमुळं भारतीय जनता पक्ष तर अडचणीत आलेलाच आहे, त्याचबरोबर निवडणूक आयोगाला सुद्धा काय करावं हे कळेनासं झालेलं आहे. त्यामुळे येत्या दोन चार दिवसामध्ये निवडणूक आयोग नेमकी काय भूमिका घेतो आणि विरोधी पक्षांना काय सांगतो, विषय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात आत्ता राज ठाकरेंचं असं म्हणणं आहे की निवडणूक याद्या दुरुस्त करायला महिनाभरामध्ये काही ते पुरेसा वेळ नाही, त्याच्यामुळं दोन तीन महिने लागू द्या, आधीच निवडणुका इतके महिने लांबलेले, इतके वर्षे लांबलेले आहे, त्यामुळं आणखीन काही महिने निवडणुका झाल्या नाही तर काही फरक पडत नाही, परंतु निवडणुका पारदर्शी होण्यासाठी येत्या पाच सहा महिन्याचा वेळ वाढवून द्यावा आणि आधी मतदार याद्या दुरुस्त कराव्यात. आता विरोधी पक्षांची ही मागणी जशाला तशी निवडणूक आयोग मान्य करेल का, तर या बाबतीमध्ये सुद्धा संभ्रमाचं वातावरण आहे. जर निवडणूक आयोगाने महिना दोन महिने जरी निवडणुका लांबवल्या तरी त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये विरोधी पक्षांचं म्हणणं काय आहे, मतदार याद्यांमध्ये त्यांनी जे पुरावे दिलेले आहेत ते सगळे पुरावे सुप्रीम कोर्टासमोर सादर करावे लागतील आणि सुप्रीम कोर्टाने जी निवडणुका वेळेच्या आत घेण्याची किंवा जी डेडलाईन दिलेली आहे निवडणुका घेण्यासाठीची त्या कार्यवाहीला कुठंतरी सुप्रीम कोर्टात जाऊन एक हिरवा हिरवा कंदील घ्यावा लागणार आहे आणि त्यानंतर निवडणुका लांबवाव्या लागतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. विरोधी पक्षाने अभूतपूर्व कोंडी केल्यानंतर मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टसुद्धा यामध्ये फार असं काही ढवळाढवळ करण्याची शक्यता कमी दिसते, कारण शेवटी आ निवडणूक आयोग हा निवडणुका राबवण्यासाठीचा त्याला स्वतंत्र अधिकार आहेत. त्यामध्ये जर पटण्यासारख्या अडचणी असतील आणि विरोधी पक्ष आक्रमकपणे रस्त्यावर उतरणार असेल, त्याला सत्ताधारी पक्षातलेही काही जण साथ देणार असतील, तर या सगळ्या गोष्टी जर सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आल्या तर सुप्रीम कोर्टसुद्धा याच्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. पण निवडणूक आयोग मुळात काय भूमिका घेतो हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण सत्ताधारी पक्षांनी आता निवडणुकीची तयारी पूर्ण केलेली आहे. दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीमध्ये तीन त्रांगडं झालेलं दिसतंय, कारण ते एकत्र लढणार नाहीत अशी आत्ताची परिस्थिती आहे आणि कुठल्याही पद्धतीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने या पक्षांमध्ये जोरदार हालचाली ज्याला म्हणतात तशा होताना दिसत नाही आहेत. याचं वा उत्तम उदाहरण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धवठाकरे यांची होऊ घातलेली युती आहे. पन्नास पन्नास टक्के फॉर्म्युल्यावर दोन दोघांची तोंडी सहमती झालेली असली तरी त्याला अंतिम स्वरूप काही येत नाही आहे आणि एकत्र येऊन लढण्याची ते जाहीरपणे घोषणाही करत नाही आहे. त्यावरूनच लक्षात येत आहे की बाकी विरोधी पक्ष गाफील असताना आता ताबडतोब जर निवडणुका लावल्या तर भारतीय जनता पक्षाला त्याचा सर्वाधिक फायदा होऊ शकतो. त्यामुळं निवडणूक आयोग राज ठाकरे म्हणतात तसं निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे लोक का उत्तर देतात, ते काय निवडणूक आयोगाचं काम करतात का, तर हा राज ठाकरेंचा मुद्दाही तेवढा रास्त म्हणावा लागेल. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षाच्या सोयीसाठी जर निवडणुका घ्यायच्या असतील, खरं म्हणजे आता इतक्या निवडणुका लांबलेल्या आहेत, इतक्या वर्ष का लांबलेल्या आहेत त्याचंही उत्तर मिळालेलं नाही, तर सोयीसाठीच घ्यायच्या असतील तर त्या लवकरात लवकर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या डेडलाईननुसारच निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला त्याचा सर्वाधिक फायदा होईल हे काही सांगायची गरज नाही. त्यामुळं आत्ता इथं पुढच्या काळामध्ये निवडणूक आयोग नेमकं काय निकाल देतो, विरोधी पक्षाचं त्याच्यावर समाधान होतं का, आणि निवडणूक आयोगाने समजा मतदार याद्या दुरुस्तीची मोहीम राबवण्यासाठी वेळ वाढवून दिला तर गावागावामध्ये मतदार याद्या हाताळणारे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांना नेमकी काय भूमिका पार पाडता येईल या संबंधीचे मेळावेसुद्धा आता काही पक्षांनी हाती घेतलेले आहेत. कमी वेळ मिळाला तर त्या काळात काय करता येईल या बाबतीतही आता राजकीय पक्ष कामाला लागलेला आहे. परंतु विरोधी पक्षांनी जसं तुटून पडायला पाहिजे तसं अजून ते पडलेलं नाही. दिवाळीच्या सणामुळे कदाचित कार्यकर्त्यांना जसं सूचना दिलेली नसतील, परंतु दिवाळीनंतर आता ही निवडणूक आयोगाची मतदार याद्या दुरुस्ती करण्याचाच एक मोठा सण साजरा करायचा आहे का असा आता प्रश्न कार्यकर्त्यांनासुद्धा पडलेला आहे. त्यामुळं कार्यकर्ते मतदार याद्या तपासायला लागले लागणार आहेत. कार्यकर्त्यांच्याकडे जितके जास्त पुरावे येतील तितक्या विरोधी पक्षनेत्यांच्याकडनं निवडणूक आयोगाला ते सादर केले जाणार आहेत. त्यामुळं आता सगळ्या पक्षांनी सगळ्या कार्यकर्त्यांना, जसं शिवसेनेने उपशहर प्रमुखांचा उपशाखा प्रमुखांचाही मेळावा घेतला, तसे वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांचे मेळावे सगळेच पक्ष आता घ्यायला लागलेले विरोधी पक्ष.
त्यामुळे या पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना मतदार याद्यांमधील बोगस मतदार शोधणं आणि त्यांच्या त्या डिलीट करणे आणि ते नावं वगळणे हे एक काम त्यांच्या हातामध्ये असणार आहे. या सगळ्या प्रक्रियेवर आपण लक्ष ठेवून असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक आयोग आता विरोधी पक्षाला किती प्रतिसाद देतो ते आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर एक नोव्हेंबरला जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चानंतर आणखीन काय वातावरण बदलतं त्यावरही आपल्याला लक्ष ठेवून राहायचं आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.